आणि ऐकायला खूप काही मिळालं, शिकायला खूप काही मिळालं. आपल्या सर्वांचे आभार. खूप मोलाची माहिती, ज्ञान आपण शेअर केलं. मी नोट्स सतत लिहित होतो, त्या नोट्सवरती मी चिंतनही करेन. मी बाळूभाऊंशी पूर्णपणे सहमत आहे की एक तास किमान आपण फक्त चिंतनाला द्यायला हवा, कारण ज्ञान घेण्याची प्रक्रिया ही आयुष्यभर चालली पाहिजे. फक्त आपला फायदा होतो म्हणून नाही, पण जीवन हे जगण्यायोग्य बनवण्यासाठी सुद्धा ज्ञान खूप महत्वाचं आहे. म्हणजे मला माझ्या आयुष्यात मला वाटतं की जर आनंद एखाद्या गोष्टीमधनं मिळत असेल तर ते ज्ञानातनं मिळतं. म्हणजे अनेक लोक विचारतात, अरे तू सिनेमातला माणूस, तू काय करतोय शेती मातीतलं, तुला काय कळतंय? तर मी म्हणालो की मला याच्यात काही कळत नाही म्हणूनच तर मी याच्यात आहे, कारण मला रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं. एकदम बेसिक लेवलवरनं माझं शिक्षण आज तागायत चालू आहे या क्षेत्रात. आणि मला वाटतं ही गट शेतीची चळवळ जी आज उभी राहिलेली आहे, मला वाटतं ज्ञान हा याचा खूप महत्वाचा पाया आहे. अनेक वेळेला आपण मूठ, आपली पाच बोटं एकत्र आल्यामुळे आपण आपली मूठ खूप घट्ट बांधली जाते असं आपण म्हणतो. ही गोष्ट यात काही प्रमाणात तथ्य आहे, पण ही जर अज्ञानाच्या आधारावरती असेल तर याचं नुकसानही होऊ शकतं. तर मला वाटतं ज्ञानाधिष्ठित शेती हा या गटशेतीच्या चळवळीचा खूप महत्वाचा भाग आहे, महत्वाचा अंग आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा प्रवास जेव्हा आपण सुरू होतो तेव्हा आपण गटशेतीच्या बाबतीत कोणाचा आपण आदर्श मानतो, कोणाची फिल्म आपण पाहतो?
विलासजी विलासजी शिंदे.
हा, विलासजी शिंदे, बरोबर. सह्याद्रीची फिल्म आपण पाहतो. तर सह्याद्रीचा जो काही प्रवास झालेला आहे, जो काही त्यांची प्रगती झालेली आहे, त्याचा आधार आहे ज्ञान. आणि मला वाटतं की आपण ज्ञानाच्या बाबतीत आपण हावरट असलं पाहिजे, पण आपण घाईत नसावं. जिथे जे ज्ञान मिळतं ते आपण सतत ऐकत राहावं. शेतकरी स्वतः सायंटिस्ट झाला पाहिजे, स्वतः त्यांनी आपल्या शेतात आपल्या वातावरणात, जसं बाळूभाऊ सांगत होते, मला वाटतं खूप महत्वाचं आहे ती गोष्ट. कोणीही ते ज्ञान देवो, मग ते पीएचडी त्यांच्या नावाच्या मागे आहे किंवा नाही, ते ज्ञान अंतिम ज्ञान नसतं. आपण आपल्या शेतात आपल्या परिस्थितीत जे अप्लाय करायचं असतं हा निर्णय आपल्याला घ्यायचा असतो. आणि त्यासाठी जे चार स्टेजेस त्यांनी सांगितले, इतकं सुंदर सांगितलं, निरीक्षण, अनुभव, प्रॅक्टिस हा आणि प्रयोग, या चारही गोष्टी महत्वाच्या आहेत.
प्रयोग.
तर मला वाटतं हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे की जिथे आपण हे सगळं करता करता एकमेकांबरोबर आपण देवाणघेवाण करू शकतो.
काही जण या प्रक्रियेमध्ये एका वर्षापासून आहेत, काही जण दोन तीन वर्षापासून आहेत. मला वाटतं एक फाउंडेशन तयार झालेलं आहे. या फाउंडेशनवरती इमारत आता तयार करण्याची वेळ सुरू झाली आणि त्यासाठी आपल्याला सूक्ष्म नियोजन करावं लागणार. माझा गट माझ्या भरा माझी भरारी ट्रेनिंग इकडे निश्चित झालं असणार, बरोबर? तर त्याच्यामध्ये पाच सहा काही गोष्टी आपण सुचवल्या होत्या. जैविक कुंपण आहे, बायोगॅस आहे, बांधावरती फळबाग लागवड आहे, शेतामध्ये गाळ येऊन टाकणं आहे. पण या निव्वळ आपण म्हणू शकतो की या काही सूचना होत्या. हे काही विश्व नाहीये की आपल्याला एवढंच करायचंय. आपल्याला काय करायचंय हे ठरवणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या मातीत, जसं ताई सांगत होत्या, काय नेमकं येतं याचंही निरीक्षण करणं इम्पॉर्टंट आहे, त्याचा अभ्यास करणं इम्पॉर्टंट आहे. आणि एकत्र बसून यातनं आपण व्हॅल्यू चेन्स कशा तयार करू शकतो, मूल्यवर्धन कसं तयार करू शकतो, यावरती आपण विचारपूर्वक नियोजन करण्याची गरज आहे. तर यंदाचं वर्ष हे सूक्ष्म नियोजनाचं असणार आहे. स्पर्धा निमित्त आहे, स्पर्धेच्या निमित्ताने आपण एकत्र येतो, पण एकत्र आल्यानंतर खरं काम आपलं सुरू होतं की आपल्याला सूक्ष्म नियोजन करायचंय, की आपल्या शेतात पाणी नाहीये, पाण्यासाठी काय नियोजन करू शकतो, हे पाणी टिकवण्यासाठी आपण योग्य पीक निवड कशी करू शकतो, जी योग्य पीक निवड केली आहे त्याच्यामध्ये आपण मूल्यवर्धन आपण कसं करू शकतो, त्याचा खर्च कसा कमी करू शकतो, त्याचं मार्केटिंग कसं वाढवू शकतो, कोणत्या पिकात आपल्या वातावरणात आपली माती, आपलं पाणी, आपलं लेबर उपलब्धी, आपलं भांडवल हे लक्षात घेता कोणतं पीक हे बेस्ट पीक आहे याची सुद्धा निवड जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे. अनेक वेळेला आपल्याला वाटतं की हेच पीक येऊ शकतं. उदाहरणार्थ आम्ही अकोटमध्ये जेव्हा जातो, अकोला जिल्ह्यात, तिकडचे शेतकरी म्हणतात नाही इकडे फक्त कपाशी येते, पण ब्रिटिश येण्यापूर्वी तिकडे कपाशी होत नसे. एक थेंबही नव्हता, एक कणही नव्हता कपाशीचा. ब्रिटिश कधी आले? एकोणीस एकोणीसाव्या शतकात ते अकोल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे कपाशी तिकडे हार्डली दोनशे वर्ष जुने. दोनशे वर्षाच्या अगोदर माणूस नव्हता का तिकडे? तर होता. तसंच बारामतीमध्ये अनेक गोष्टी होऊ शकतात, पण आपलं हवामान, आपलं पाणी, आपलं लेबर, आपलं भांडवल लक्षात घेऊन बेस्ट पीक निवड काय आहे यावरतीही आपल्याला विचार केला पाहिजे. आता हे प्रश्न थोडे गुंतागुंतीचे वाटत असतील आणि अशा सेशन मध्ये आपल्याला नाही करता येणार, पण यासाठी आपली पाणी फाउंडेशनची टीम तुमच्या समोर नवीन ट्रेनिंग घेऊन येणार. त्या ट्रेनिंग मध्ये प्रत्येकाला शास्त्रज्ञही बनायचंय आणि एक व्यावहारिक दृष्टिकोनातनं आपल्याला ही निवडही करायची. तर या वर्षाचा प्रवास हा पुढचा आपलं फाउंडेशन झालेलं आहे. आपला पहिला मजला आपल्याला बांधायचा आहे. डायरेक्ट तर आपण स्कायस्क्रेपर नाही बनवू शकत. तर हा पहिला मजला आपण सामूहिकरित्या आपलं ज्ञान, आपलं सर्वांचं ज्ञान, अनुभव याचा संचय करून आपल्याला हे करायचंय. यासाठी मनापासून शुभेच्छा. हे वर्ष मला वाटतं खूप एक्साइटिंग असणार आहे, कारण आपण सूक्ष्म नियोजनात जेव्हा आपण उतरतो ना तेव्हा गटाची खरी ताकद आपल्याला कळेल आणि खूप काही साध्य करण्यासारखं आहे. एक गोष्ट ध्यानात घ्या, सह्याद्रीची माणसं काही चंद्रावरनं मंगळावरनं आलेली नाहीये, आपल्याच मातीतली आपल्याच सारखी ती माणसं. त्यांना जर जमलं तर आपल्याला का जमू नये, बरोबर ना? त्याला वेळ लागेल, पण त्यांना जर जमलं तर आपण काही कमी आहोत का? तर हम किसी से कम नाही, बरोबर ना? आत्मविश्वास बाळगणे याबद्दल ताई तुमच्या मनात तसं खूप शंका वाटते, शंका बाळगू नका. आपला पूर्ण आपली पूर्ण खात्री असली पाहिजे. आपणही मेहनत करतो तर मग आपल्याला ते यश आपणही प्राप्त करू शकतो. आपल्याला त्याची वाट शोधावी लागेल आणि वाट आपण सामूहिकरित्या शोधू. या वर्षभरात खूप महत्वाचे आपण यामध्ये माइलस्टोन्स आपण प्राप्त करू. यासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.